मोदी सरकारने नवीन संसदेच्या विशेष अधिवेशनात महिला आरक्षण विधेयक सादर केलं आहे. दोन्ही सभागृहात हे बिल पास झाल्यानंतर महिलांना लोकसभा आणि विधानसभेत तेहतीस टक्के आरक्षण लागू होणार आहे. पण या महिला आरक्षणाच्या खऱ्या जनक महाराष्ट्रातील एक महिला खासदार आहे. कदाचित हे अनेकांना माहिती नसेल, पण या महिला खासदाराचे नाव आहे प्रमिला दंडवते. प्रमिला दंडवते यांनी एकोणीसशे शहाण्णव मध्ये पहिल्यांदा महिला आरक्षणाचे खाजगी विधेयक लोकसभेत मांडलं होतं. इथूनच खऱ्या अर्थाने महिला आरक्षणाची बीजं रोवली गेली. पाहूया प्रमिला दंडवते कोण आहेत. कोण आहेत प्रमिला दंडवते? प्रमिला दंडवते यांचा जन्म सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावीस रोजी झाला. त्यांच्या वडिलांचं नाव डॉक्टर जनार्दन आणि आईचं नाव लक्ष्मीबाई कारंडे होतं. त्यांचे शिक्षण सोफिया कॉलेज आणि जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये झालं. प्रमिला दंडवते, मृणाल गोरे आणि अहिल्या रांगणेकर यांनी मुंबईत सर्वसामान्यांच्या हक्कासाठी अनेक आंदोलने केली. त्यांचे हे त्रिकूट त्या काळात महाराष्ट्रात चांगलेच प्रसिद्ध होते. आणीबाणीच्या काळात प्रमिला दंडवते यांनी अठरा महिने जेलमध्ये कारावास भोगला. मधु दंडवते यांच्याशी विवाह. प्रमिला यांचा विवाह एकोणीसशे त्रेपन्न मध्ये समाजवादी नेते मधु दंडवते यांच्याशी झाला होता. पाच वेळा खासदार राहिलेले मधु दंडवते मोरारजी देसाई यांच्या सरकारमध्ये रेल्वे मंत्री आणि व्ही पी सिंग सरकारमध्ये अर्थमंत्री होते. राजकारणात प्रवेश. प्रमिला दंडवते यांनी महिला दक्षता समितीच्या माध्यमातून समाजकार्याला सुरुवात केली. त्यानंतर प्रजा सोशलिस्ट पार्टीमध्ये प्रवेश करत राजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे अडुसष्ट मध्ये त्या मुंबई महापालिकेच्या सदस्य म्हणून निवडून आल्या. त्यानंतर जनता पक्षात प्रवेश केला. एकोणीसशे ऐंशीच्या लोकसभा निवडणुकीत जनता पक्षाने त्यांना मुंबई उत्तर मध्यमधून लोकसभेचं तिकीट दिलं. या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे वसंतराव होसिंग यांचा पराभव केला होता. महिला आरक्षणाचा लढा. एकोणीसशे शहाण्णव मध्ये प्रमिला दंडवते जनता दलाकडून खासदार होत्या. त्यावेळी त्यांनी महिला आरक्षणाचे खाजगी विधेयक लोकसभेत मांडले होते. त्यावेळी एच डी देवेगौडा पंतप्रधान होते. त्यानंतर एक संसदीय कमिटी स्थापन करण्याचा निर्णय झाला. देशभरातील वेगवेगळ्या संघटनेशी चर्चा करून एक ड्राफ्ट तयार करण्यात येणार होता. त्या कमिटीच्या अध्यक्षा सीपीआयच्या नेत्या गीता मुखर्जी होत्या. त्या कमिटीत ममता बॅनर्जी, मीरा कुमार, सुमित्रा महाजन, नितीश कुमार, शरद पवार, विजय भास्कर रेड्डी, उमा भारती, सुषमा स्वराज, गिरिजा व्यास, रामगोपाल यादव, सुशील कुमार शिंदे, हन्नन मुल्ला हे होते. काय होते ड्राफ्टमध्ये? या कमिटीच्या ड्राफ्टनुसार महिला आरक्षण पंधरा वर्षासाठी लागू होणार होते. एका जागेला एकाच वेळी आरक्षण देण्यात येणार होते. जागांची अदलाबदल करण्यात येणार होती. त्यामुळे सर्व जागांवर पंधरा वर्षात एक वेळेस आरक्षण लागू झाले असते. आवश्यकता वाटली तर आरक्षणाचा कालावधी वाढवण्यात देखील येणार होता. महिला आरक्षण बिल कुठं लटकलं? सोळा मे एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये या ड्राफ्टवर चर्चा झाली, पण सत्ताधारी आघाडीतील काही नेत्यांचा विरोध झाला. त्यामुळे देवेगौडा सरकार हे बिल पास करू शकलं नाही. अशात लोकसभेचा कार्यकाळ संपल्यानंतर हे बिल लॅप्स झाले.
Pramila Dandavate आज आपल्यात नाहीत. एकतीस डिसेंबर दोन हजार एक रोजी त्यांचं निधन झालं. मोदी सरकारने आता महिला आरक्षणाचं बिल संसदेत सादर केलं आहे. बहुतांश राजकीय पक्षांनी या बिलाला पाठिंबा दिला आहे. हे विधेयक पास झाल्यानंतर सत्तावीस वर्षानंतर महिला आरक्षणाचं सर्कल पूर्ण होईल. प्रमिला दंडवते यांच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांनी पाहिलेले स्वप्न सत्यात येईल. महिला आरक्षणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Instagram आणि Facebook Follow करा.